या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र राज्य लोकसभा निवडणूक 48 जागांचा अत्यंत विश्वसनीय असा एक्झिट पोल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रत्येक मतदारसंघाने आहे 48 मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी विजयी होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाणा मतदारसंघामध्ये एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे प्रतापराव जाधव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर, या कोल्हापूर मतदारसंघामध्ये एकनाथराव शिंदे यांचे संजय मंडलिक आणि काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती यांच्यामध्ये अत्यंत काट्याची टक्कर या ठिकाणी झाली. यामध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती हे निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या गटाचे राहुल शेवाळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे अनिल देसाई यांच्यामध्ये या ठिकाणी हाय व्होल्टेज लढत झाली. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अनिल देसाई हे निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर शिर्डी या मतदारसंघात एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे सदाशिव लोखंडे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत झाली. या लढतीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर हिंगोली या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांचे बाबूराव कोहळीकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नागेश आष्टीकर यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये नागेश आष्टीकर हे या ठिकाणी निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजू पारवे शिंदे गटाचे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये श्यामकुमार बर्वे हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर हातकणंगले या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने आणि काँग्रेसचे सत्यजित पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. यामध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये भाजपच्या वीणा गावित आणि काँग्रेसचे गोवाळ पाडवी यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये हिना गावित या विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर 10वा मतदारसंघ आहे धुळे. या धुळे मतदारसंघामध्ये भाजपचे सुभाष भामरे आणि काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये सुभाष भामरे हे या ठिकाणी निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर जळगाव मतदारसंघामध्ये भाजपच्या स्मिता वाघ आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे करण पवार यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये भाजपच्या स्मिता वाघ या निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर रावेर मतदारसंघामध्ये भाजपच्या रक्षा खडसे आणि श्रीराम पाटील जे NCP Sharad Pawar गटाचे उमेदवार आहेत, यामध्ये रावेर या लोकसभेमध्ये रक्षा खडसे या विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये अनुप धोत्रे भाजपचे आणि प्रकाश आंबेडकर वंचितचे, त्याचबरोबर अभय पाटील काँग्रेसचे यांच्यामध्ये लढत झाली. या अकोले लोकसभा मतदारसंघात अनुप धोत्रे भाजपचे हे निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये रामदास तडस भाजप, अमर काळे या ठिकाणी NCP म्हणजे शरद पवार गटाचे अमर काळे यांच्यामध्ये लढत झाली. या वर्धा गटामध्ये भाजपचे रामदास तडस हे या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर नागपूर विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि विकास ठाकरे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये भाजपचे नितीन गडकरी हे या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर, पहा सुधीर मुनगंटीवार BJPचे आणि प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये सुधीर मुनगंटीवार हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे BJPचे उमेदवार आणि वसंत चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे मतदारसंघ आहे पहा जालना. या जालना मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे BJP आणि कल्याण काळे काँग्रेस, कल्याण काळे काँग्रेस यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये रावसाहेब दानवे BJPचे या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज आहे. या ठिकाणी मराठा फॅक्टर देखील महत्त्वाचा होता, कारण की मराठा आंदोलनामुळे या ठिकाणी रावसाहेब दानवेंना थोडासा फटका बसेल, परंतु तरी देखील जालन्यामध्ये रावसाहेब दानवे हेच निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर दिंडोरी भारती पवार आणि भास्कर भगरे, पहा भारती पवार या BJPच्या लोकसभा उमेदवार आहेत पहा आणि भास्करराव भगरे हे शरद पवार गट NCPचे हे उमेदवार आहेत. यामध्ये भास्करराव भगरे हे निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी आहे. भिवंडी या ठिकाणी कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे, कपिल पाटील हे BJPचे आणि बाळ्यामामा म्हात्रे हे NCP Sharad Pawar गटाचे उमेदवार आहेत. या ठिकाणी बाळूमामा म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा हे या ठिकाणी भिवंडीमध्ये निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर मुंबई उत्तर या ठिकाणी पियुष गोयल BJPचे आणि भूषण पाटील हे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये जोरदार लढत झाली. या लढतीमध्ये पियुष गोयल हे या ठिकाणी निवडून येतील. त्यानंतर मुंबई उत्तर पूर्व, या मुंबई उत्तर पूर्वामध्ये मिहीर कोटेचा हे BJPचे उमेदवार आणि संजय दीना पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये संजय दीना पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे BJPचे उमेदवार आणि रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी होते. यामध्ये मुरलीधर मोहोळ हे BJPचे उमेदवार निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर सोलापूर या लोकसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते हे BJPचे उमेदवार आणि प्रणिती शिंदे या काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी उभ्या होत्या. या दोघांमध्ये या ठिकाणी खूप अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये प्रणिती शिंदे या निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर भंडारा गोंदिया यामध्ये सुनील मेंढे BJPचे उमेदवार आणि प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये BJPचे सुनील मेंढे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर गडचिरोली चिमूर या ठिकाणी गडचिरोली चिमूरमध्ये अशोक नेते हे BJPचे उमेदवार आणि नामदेव किरसान हे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये अशोक नेते हे BJPचे उमेदवार निवडून येतील असा अंदाज आहे. त्यानंतर लातूरमध्ये या ठिकाणी शिवाजीराव काळगे हे काँग्रेसचे उमेदवार आणि सुधाकर शृंगारे हे BJPचे उमेदवार यांची या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये शिवाजीराव काळगे हे या ठिकाणी विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर उत्तर मध्य मुंबई यामध्ये उज्ज्वल निकम BJPचे उमेदवार आणि वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये राजश्री पाटील या शिंदे गटाच्या उमेदवार आणि संजय देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये संजय देशमुख हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर परभणी मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ यामध्ये संजय जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आणि महादेव जानकर रासपचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचे संजय जाधव हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आणि इम्तियाज जलील हे MIMचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे हे निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये महत्त्वाची लढत झाली. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर पालघरमध्ये भारती कामदी या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार आणि हेमंत सावरा हे BJPचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये पालघरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भारती कामडी या विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये श्रीकांत शिंदे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर ठाण्यामध्ये राजन विचारे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आणि नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये राजन विचारे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई दक्षिण यामध्ये अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत झाली. या लढतीमध्ये अरविंद सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निवडून येतील असा अंदाज आहे. रायगडमध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे, अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अनंत गीते यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये अनंत गीते हे निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार अजित पवार गटाच्या आणि सुप्रिया सुळे NCP Sharad Pawar गटाचे यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये सुप्रिया सुळे हे विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर शिरूर मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवार गटाचे आणि अमोल कोल्हे NCP Sharad Pawar गटाचे यांच्यामध्ये या ठिकाणी तुल्यबळ लढत झाली. या लढतीमध्ये अमोल कोल्हे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये चुरशीची लढत झाली. जरी निलेश लंकेंनी सुरुवातीला लीड घेतला असलं, परंतु शेवटच्या 2 दिवसामध्ये जो किल्ला आहे तो किल्ला लढवण्यात यश हे सुजय विखेंना आलेलं आहे. त्यामुळं अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे हे विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी आहे. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघ यामध्ये पंकजा मुंडे या BJPच्या उमेदवार आणि बजरंग सोनवणे हे शरद पवार गटाचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये पंकजा मुंडे हे विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर उस्मानाबाद या ठिकाणी, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव या लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आणि अर्चना पाटील या अजित पवार गटाच्या उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये ओमराजे निंबाळकर हे या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर माढ्यामध्ये रणजितसिंग निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये पहा, रणजितसिंग निंबाळकर हे BJPचे आणि धैर्यशील मोहिते पाटील हे NCP Sharad Pawar गटाचे उमेदवार यांच्यामध्ये अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी झालेला आहे आणि या चुरशीच्या सामन्यामध्ये थोड्याफार मतांनी या ठिकाणी रणजितसिंग निंबाळकर निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. आता सांगलीत जर विचार केला तर संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील देखील अपक्ष यांच्यामुळं, या विशाल पाटील ज्यामुळं अपक्ष उभे राहिले त्यामुळे चंद्रहार पाटलांना या ठिकाणी फटका बसत आहे आणि संजय काका पाटील हे BJPचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असा या ठिकाणी अंदाज आहे. त्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामधला हा हाय व्होल्टेज ड्रामा किंवा हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी राजेंना पराभवाच्या छायेत ढकलत आहे आणि या ठिकाणी उदयनराजे पराभव होताना दिसत आहेत. या ठिकाणी सातारामध्ये NCPचे म्हणजेच शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे हे या ठिकाणी विजयी होतील असा या ठिकाणी अंदाज आपल्याला सांगता येणार आहे. 48वा रत्नागिरी सिंधुदुर्ग सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांचं लक्ष वेधणारा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे BJPकडून आणि विनायक राऊत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढत होते. या लढतीमध्ये विनायक राऊत हे नारायण राणे यांचा पराभव करतील असा या ठिकाणी अंदाज आहे आणि त्यानुसार.